नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहे आंब्यापासून पुरणपोळी कशी बनवायची. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम सोपी पडते. व्हिडिओ खूप दिवसाचा टाकायचा होता, पण त्याचं थोडंसं एडिटिंग वगैरे करणं राहिलं होतं, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आज मी अपलोड करत आहे, तर त्यासाठी सॉरी सर्वांना. चला तर मग आज आपण पाहणार आहे की आपल्याला म्हणजे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते मला सांगा करून नक्की पण. आणि विशेष म्हणजे ही रेसिपी एकदम सोपी आहे, कमी खर्चाची आहे, तर नक्की करून बघा. चला मग आज आपण पाहूया कसं करायचं ते पुरणपोळी आंब्याची. आंब्याची पुरणपोळीला आपल्याला काय काय सामान लागणार आहे ते तुम्हाला मी सांगते की काय काय साहित्य आपण घ्यायचं आहे आंब्याची पुरणपोळी बनवण्यासाठी. तुम्ही याचे मोदक पण बनवू शकता आणि पुरणपोळी पण बनवू शकता. तर आधी वाटी साखर आणि बिना पाण्याचा रस, आंब्याचा रस एक वाटी, याच्यात पाणी नाही घालायचा आणि हा बारीक करून घ्यायचा. 2 विलायच्याची पूड आणि त्यानंतर एक वाटी खोबरा किस आणि थोडंसं तूप. चला मग आता आपण पुरण कसं बनवायचं आंब्याचं ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला आधी पूर्ण सगळ्यात आधी जे आहे ना तूप घेतलेलं आहे, ते तूप पूर्ण टाकून घ्यायचं मैत्रिणींनो. पूर्ण कढईमध्ये असं टाकायचं, थोडंफार पोळी करायसाठी ते ठेवलेलं आहे मी थोडंसं पोळ्यांसाठी. तर हे आपण तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला हा जो एक वाटी रस आहे बिना पाण्याचा बनवलेला, आपण कुठल्याही ब्रँडचा आंबा घेऊ शकता तुम्ही, असं काही नाही आहे की तो हापूसच आंबा असावा, कुठल्याही ब्रँडचा आंबा चालतो. आता आपण टाकणार आहे पूर्ण हे आंब्याचा रस. आंब्याचा रस चांगला शिजू द्यायचा आणि हा आटू द्यायचा. पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे असं फिरवत राहायचं आहे. यामध्येच तुम्ही आता ही एक वाटी जी साखर आहे ना, ही साखर पण ॲड करून घ्या, म्हणजे त्याबरोबर साखरही चांगली पाणी होऊन जाईल त्याचं. बघू शकता तुम्ही कसं पाणी होतं त्याचं पूर्ण. तर हा आंब्याचा रस थोडाफार याचा घट्ट प्रमाण येईपर्यंत हे पूर्ण असं फिरवत राहायचं. साधारणतः याला 15-20 मिनटं लागतात घट्टपणा यायला. तर हे घट्ट होईपर्यंत पूर्ण आपल्याला असं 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 फिरवत राहायचं. बघा मैत्रिणींनो, जो आंब्याचा रस आणि आपण साखर जी मिक्स केलेली आहे ती चांगली अशी याचा कलर चेंज झाला. या रसाचा जो कलर आहे ना तो साखर आणि मिक्स केल्यामुळे बघा तुम्ही चेंज होतो. हा पूर्ण असा घट्ट, आता हा पातळ आहे, आणखी याला शिजू द्यायचा, आणखी याला कलर एकदम सुंदर कलर येतो. तर बघू शकता तुम्ही, थोडा वेळ आणखी शिजू द्यायचा आपल्याला. बघा मैत्रिणींनो, याला बघा आता हा जो आहे हा चांगला आंब्याचा रस शिजून हा असा थोडासा हे झालेला आहे, बघा शकता डार्क झालेला आहे, म्हणजे घट्टपणा आलेला आहे. आता आपल्याला त्यात घालायची आहे विलायती. विलायतीनंतर एक वाटी आपण जो खोबरा खीस घेतला होता मैत्रिणींनो, हा खोबरा खीस आपण पूर्ण टाकून देऊ.
आणि आणखी याला शिजून घ्यायचं आहे, खोबरा किस टाकून चांगलं शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की बा आपला थोडंसं पातळ सारण राहिलेलं आहे तर आणखी खोबरा खीस घालू शकता तुम्ही. त्याच्यात घालायचं तर काही कामच नाही आहे, कारण की शिजायचं राहिलं आणखी. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला वाटलं तुमचं सारण थोडं पातळ आहे तर आणखी खोबरं खीस ॲड केलं तरी चालेल, थोडंफार, जास्त नाही, म्हणजे करत राहायचं जोपर्यंत थोडासा घट्टपणा येत नाही. तर बघा तुम्ही याच्यात आंब्याचा रस तुम्हाला कुठं दिसतो तरी काय, आणि छान असं एकदम पूर्णासारखा पिवळा पिवळा छान रंग आला. आंबे जर आपण चांगल्या क्वालिटीचे घेतले तर आणखी केशरी कलरचे जर आंबे घेतले तुम्ही, केसर आंबा घेतला तर ऑरेंज कलर येतो आणि हा हापूस आंब्याचा केला मी तर म्हणून ह्याला पिवळा कलर आलेला आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर याचं स्ट्रक्चर आलेलं आहे. एकदम फूड कलर वगैरे आपण काहीच वापरले नाही, फक्त आंब्याचा रस. आणि आंब्याचा रस हा चांगल्या क्वालिटीचा आणि बिना पाण्याचा, तुम्हाला माहीतच आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आपण जसं तुम्हाला वाटेल की आपल्या घरात किती मेंबर आहे, आपल्या घरात किती मेंबर आहे, तर मेंबरशिपप्रमाणे आपण याच्यामध्ये खोबरा खीस ॲड करायचं आणि रस ॲड करायचा. तर हे याच्यात साधारणतः कमीत कमी 3, 5, 7 पोळ्या होऊनच जातात. तर ह्या सकाळी मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आंबा पुरणपोळी म्हटलं की मुलंही जरा आवडीने खातात, त्यासाठी आता हे बघा तुम्ही पूर्ण सारण झालेलं आहे. बघा तुम्ही पूर्ण सारण झालेलं आहे. आता हे सारण आपण थंड होऊ देणार आहे, तोपर्यंत आता आपल्याला करायची आहे पुरणाच्या पोळीची तयारी. मैत्रिणींनो, आपलं एवढं सारण आपण जे आहे हे काढून घेतलं आणि सारण बघा थंडगार झालं आणि हाताला चिटकत पण नाही. आपण एक वाटी कणिक घेतलेली आहे, ती कणिक आता आपण चांगली मळून घेणार आहे. बिलकुल पुरणाच्या पोळीला जशी तुम्ही करता तसं आपल्याला पूर्ण ही कणिक अशी बारीक चाळणीने गाळून घ्यायची. नमक ॲड करायचं आपल्याला, थोडंसं चव येण्यासाठी हे नमक टाकायचं आपल्याला. आता आपण ही पूर्ण जी कणिक आहे ही कणिक आपण भिजवून घेणार आहे. चांगली नरम, चांगली चोळायची आणि नरम एकदम बनवून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, आपण चांगली लुसलुशीत आणि एकदम छान अशी कणिक आपण भिजून घेतलेली आहे. आता साधारणतः आपल्याला असा हा एक गोळा बनवायचा आहे. असा लांबसर हे बनवून घ्यायचं आता आपण पुरणपोळीसाठी. आणि यामध्ये बघू शकता तुम्ही हे सारण बिलकुल असं असं पेढ्यासारखं झालेलं आहे. बघा तुम्ही, असं असं गोळा करायचा आपल्याला आणि हे असं भरायचं आहे.
आणि हा गोळा जो आहे असं करायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला असं हे कट करून घ्यायचं. पूर्ण याचे हे जे तोंड आहे ना, हे पूर्ण असं बंद करून घ्यायचं. झालं बघा तुम्ही आता हे पूर्ण आपल्याला आता सुंदर अशी पोळी लाटायची. मैत्रिणींना आता आपण छान एक पूर्ण पोळी लाटून घेतली. आता या तव्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. पूर्ण असं तूप टाकून घ्यायचं आधी आणि छानपैकी असं पूर्ण पसरून घ्यायचं आणि त्यावर टाकायची आपल्याला आता छान अशी सुंदर पोळी आणि असं तूप सोडायचं आजूबाजूने. आता उलटून घ्यायची, आणखी थोडं तूप घालायचं आहे आपल्याला. बघा आता हे तूप घालून आपल्याला पूर्ण अशी चांगली छान होऊ द्यायची आहे पोळी. बघा किती छान फुगली आपली पोळी, बघू शकता तुम्ही, मस्त छान लूस छान झालेली आहे बघा मैत्रिणींनो, एकदम सुंदर. अशी घ्यायची आणि अशी बघा तुम्ही किती छान टेक्स्चर आलेलं आहे पुरणाच्या पोळीला. बघा तुम्ही किती सुंदर झालेली आहे. बघा मैत्रिणींनो, आपण आता एवढ्या पोळ्या केलेल्या आहे. बघा तुम्ही एक वाटी याच्या आपल्या एवढ्या साधारणतः इतक्या पोळ्या झालेल्या आहेत. 5 पोळ्या झाल्या आपल्या एका वाटी, एक वाटी रस आणि एक वाटी याच्यामध्ये. बघा तुम्ही किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि पोळ्याही किती. तुम्ही करा तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी पुरणपोळी.